अहमदपूर शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काल संध्याकाळी आठ वाजता गाळा क्रमांक तीनमध्ये शॉर्ट सर्किट होऊन या दुकानामध्ये आग लागलेली होती आणि आगीमध्ये या अ, जे द- दुकान मालक आहेत त्यांचं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. या दुकानात असलेला बारदाना असेल किंवा जो शेतकऱ्याने अ, अनामत माल आणून टाकलेला होता ते देखील या आगीमध्ये जळून खाक झाल्याचं आपण माझ्या पाठीमागे या ठिकाणी पाहत आहेत. या दुकानामध्ये सोयाबीन, तूर, मूग, तीळ त्याबरोबरच अ, इतर जे अ, कडधान्य होते हे कडधान्य या दुकानामध्ये होते आणि या आगीमध्ये संपूर्ण या धान्याचं जळून मोठं नुकसान झालेलं आहे. ज्यावेळेस ही आग लागली होती त्यावेळेस या ठिकाणचे जे अ, व्यावसायिक होते यांनी अग्निशमन दलाला या घटनेची माहिती दिल्यानंतर अवघ्या चार मिनिटांमध्ये अग्निशमन दल या ठिकाणी दाखल होऊन ही आग आटोक्यात आणण्यास त्यांना यश आलेलं होतं. आणि नवीन सोयाबीन देखील मार्केटमध्ये येण्यासाठी आता दहा ते पंधरा दिवसामध्ये दिवसा दिवसामध्ये सोयाबीन मार्केटमध्ये येणार आहे आणि हे सोयाबीन अ, शेतकरी हा बारदाना या ठिकाणी घेऊन जाऊन ते सोयाबीन मार्केटमध्ये आणतात, परंतु या दुकानदाराचे पूर्ण बारदाना या ठिकाणी जळून खाक झालेला आहे.
हां, बोला.
मी महादेव सोपान कोंडमगिरे, राहणार रामदोरी. मार्केट यार्डमध्ये माझे पाच ते सहा वर्षापासून दुकान आहे. तरी रात्री आठ वाजता दुकानाला आग लागली आणि त्या आगीमध्ये माझे सर्व दुकानचं सर्व दुकानामधले सर्व माल जळून खाक झाला.
नेमकं काय काय होतं या दुकानामध्ये आणि अंदाजे किती नुकसान झालं?
या दुकानामध्ये तूर आहे, सोयाबीन, चना, उडीद, तीळ, मूग याचा अंदाजे आठ ते दहा लाख रुपयाचं नुकसान झालं आहे.
बरं, आग नेमकी कशामुळे लागली ह्याचं काही कारण समज?
आग नेमकं शॉर्ट सर्किटमुळेच लागली असावी. हां.
गुंडरे, राहणार ढाळेगाव. एक आठ दिवसाखाली एक पन्नास कट्टे सोयाबीन आणून टाकलतो. ते दुकान जळ जळालून पताला ते बघण्यासाठी आज आलतो इथे. दुकान जळून गेले.
सोयाबीन अं, गेल्या वर्षीचा होता का?
हां, या सगळं जुनं होतं.
जुनं सोयाबीन.
हां.
बरं. साधारण काय तुमचं काय साधारण नुकसान अंदाजे?
सोयाबीन आमचं जळून गेलं ना दुकानात.
नाही, नाही, नुकसान किती रुपयाचं नुकसान झालं आता?
बघा, पन्नास कट्टे म्हणजे आता तीस पस्तीस क्विंटल होतो, म्हणजे एक लाखाचं एक दीड लाखाचं असेल.
बरं.
सुमारास आम्हाला एक अ, फोन आला, त्यामुळे आम्ही लवकरात लवकर ये आलो मोंढ्यामध्ये आणि असं समजलं लगेच आम्ही कुलूप तोडून शटरवर करून अग्निशामकची गाडी अवघ्या चार मिनिटामध्ये इथे आली आणि त्यांनी कार्य आपलं आपलं कार्य चालू केलं.
ज्यावेळेस आग अ, सुरू होती त्यावेळेस प्रत्यक्ष इथं कोणी हजर होतं का?
हा, होतो ना, मीच होतो स्वतः.
बरं बरं नेमकी आग कशामुळे लागली काय अंदाज?
आता श शॉर्ट सर्किटचाच अंदाज असा आहे.
बरं बरं.
हां.